सर्वांना नमस्कार. ZP smart education या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मित्रांनो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आजच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ पहा. इयत्ता चौथी, विषय मराठी, कविता सातवी, धूळपेरणी या कवितेतील संपूर्ण स्वाध्याय. मुलांनो, कविता सातवी धूळपेरणी या कवितेतील संपूर्ण स्वाध्याय पाहूया. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1 नंबर, कोणाचा जीव झुरणीला लागला? उत्तर, मातीचा जीव झुरणीला लागला. 2 नंबर, धरणीला कशाचा ध्यास आहे? उत्तर, धरणीला हिरव्या पिसांचा ध्यास लागला आहे. 3 नंबर, कोणते दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते? उत्तर, जाचक दिवस येऊ नयेत असे कवीला वाटते. 4 नंबर, मातीच्या कणांना काय फुटले आहेत? उत्तर, मातीच्या कणांना धुमारे फुटले आहेत. 5 नंबर, धूळपेरणी या कवितेचे कवी कोण आहेत? उत्तर, धूळपेरणी या कवितेचे कवी अशोक कौतिक कोळी हे आहेत. प्रश्न दुसरा, कवितेच्या ओळी पूर्ण करा व लिहा. 1 नंबर, टिंब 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 बरकत धूळ टिंब टिंब टिंब.
उत्तर आहे असो बरकत धूळ पेरणीला. 2 नंबर, टिंब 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 मोत्यांची आस टिंब टिंब टिंब. उत्तर आहे टिपून मोत्यांची आस मोरणीला. 3 नंबर, कासावीस टिंब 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 बनले टिंब टिंब टिंब. उत्तर आहे कासावीस डोळे बनले चातक. 4 नंबर, मिळता टिंब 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 इशारे. उत्तर आहे मिळता डोळ्यांना मेघूट इशारे. प्रश्न तिसरा, कवितेतील शब्दार्थ वाचा आणि लिहा. 1 नंबर, बरकत या शब्दाचा अर्थ आहे भरभराट. धूळ पेरणी म्हणजे पाऊस पडण्यापूर्वी केलेली पेरणी. 3 नंबर, आस या शब्दाचा अर्थ आहे ओढ. 4 नंबर, जाचक त्रास देणारे. 5 नंबर, कासावीस व्याकुळ. 6 नंबर, धुमारे झाडाला फुटलेली नवी पालवी. प्रश्न चौथा, थोडक्यात उत्तरे लिहा. 1 नंबर, कोरडे नक्षत्र गेल्यावर शेतकऱ्यांच्या मनात कोणते विचार येत असतील? उत्तर, शेतात पेरणी करता येणार नाही, अन्नधान्य खाण्यास मिळणार नाही, शेतकरी कर्जबाजारी होईल. 2 नंबर, शेतकऱ्याच्या शेतात भरपूर पीक आले तर त्याच्या मनात कोणते विचार येतील? उत्तर, शेतात भरपूर पीक आल्यास कर्जदाराचे कर्ज देता येईल, वर्षभर अन्नधान्य खाण्यासाठी मिळेल, तो आनंदी होईल. प्रश्न पाचवा, वाक्प्रचार व त्यांचे अर्थ लिहा. 1 नंबर, पोटाशी धरणे, मायेने जवळ घेणे. 2 नंबर, चिंतेत पडणे, काळजी करणे. 3 नंबर, रक्ताचे पाणी करणे, खूप कष्ट करणे. 4 नंबर, अचंबा वाटणे, नवल वाटणे. 5 नंबर, गहिवरून येणे, खूप दुःख होणे.
मनपूर्वक आभार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.